सर, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. आम्ही बायका म्हणजे असं म्हणतो सारखं की अरे कॉम्पिटिशन आहे बाहेर, किती कॉम्पिटिशन आहे. तर कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन म्हणजे माझ्या मुलाला असं कसं समजावून सांगू किंवा तुम्ही काय मार्गदर्शन द्याल याच्यावरती?
हां, कॉम्पिटिशन हा शब्द आहे ना, हा फारच कॉम्प्लेक्स शब्द आहे, म्हणजे कॉम्प्लिकेटेड शब्द आहे अजून एक. तर हिच्यामध्ये एकच मुद्दा असतो, मी नेहमीच पॅरेंट्सला आणि मुलांना सांगत असतो की तुम्ही कॉम्पिटिशन हा शब्द कधीच तुमच्या डिक्शनरीमध्ये ठेवू नका. तुम्ही काय करा की तुमचं दिवसभराचं जे काही स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये जे शिकवलं जातं ना, त्याचा अभ्यास करणं, त्याची रिव्हिजन करणं हेच तुमचं कर्तव्य आहे. हेच तुमचं एज्युकेशनल गोष्टींमध्ये असतानाचं कर्तव्य आहे. ते एवढंच तुम्ही करा. म्हणजे कॉम्पिटिशन हा शब्द जो आहे ना, तो आपोआप निघून जाईल. तुम्हाला तुमचं तुमचंच कळेल की तुम्ही काय करताय. आणि एक गोष्ट, कॉम्पिटिशनची भीती जी आहे ती याच्यासाठी की आपल्या पुढील आयुष्यात आपण पैसे कमवू की नाही कमवू. तर पैसे कमवणं न कमवणं हे फक्त मार्क्सवर अवलंबून नाही आहे, तर त्याच्या भरपूर गोष्टी असतात की जसं तुमचं पर्सनॅलिटी कशी आहे, तुमचं कम्युनिकेशन स्किल्स कसं आहे, तुम्ही काय करतात, तुमच्याकडे 10% पण नॉलेज असेल पण ते जर परफेक्ट असेल तर ते तुम्हाला खूप चांगला पैसा मिळू शकतात. सगळंच काही मिळवायची गरज नाही आहे. तर कॉम्पिटिशन हा शब्दच माझ्या मते एज्युकेशन सेक्टरला लागू होऊ शकतच नाही. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर तुमचं जे कर्तव्य आहे अभ्यासाचं तेवढंच तुम्ही करा. डिजिटल मीडियापासून खूप दूर राहा आणि बाकीच्या घरामध्ये वैयक्तिक आयुष्यात ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याच्यापासून सुद्धा तुम्ही दूर राहा. तुमचा फोकस अभ्यासावरच असायला पाहिजे.